मंचावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले ज्येष्ठ लेखक, प्रकाशक आणि संपादक डॉक्टर रामदास भटकळ, या उषाताई बसलेल्या होत्या, मला असं वाटतं आतमध्ये गेल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महेश म्हात्रे, पत्रकार, डिंपल प्रकाशनचे अशोक मुळे, माझी मैत्रीण ज्येष्ठ कवयित्री सिसिलिया कार्वालो, ऋतुरंग आणि अरुण शेवते असं जे एक समीकरण आहे त्याचे अरुण शेवते आणि ऋतुरंगच नाही केवळ गुलजार आणि अरुण शेवते असं सुद्धा एक समीकरण आहे. राजेंद्र पै, शिरीषताईंचा आणि त्यांचा सगळा परिवार आणि इथे समोर सगळे जे वेगवेगळ्या क्षेत्रातले, परिवारातले आणि ज्येष्ठ साहित्यिक, पत्रकार सगळे बसलेले आहेत. सगळ्यांना नमस्कार. भावे सर आत्ता इथून बोलून गेलेत आणि खूप छान त्यांच्या इतक्या आठवणी आहेत की किती बोलावं आणि आम्हाला सुद्धा ते सगळं ऐकत राहावंसं वाटत होतं आता. म्हणजे त्यांनी जी आता आठवण सांगितली की माईकवरनं फुंकर मारून जनसंघाची पणती विझवली होती आचार्य अत्रेंनी. आता असते आचार्य अत्रे तर आता कसली पणती विझवली असते ते पाहायला सगळ्यांना आवडलं असतं आणि ऐकायलाही आवडलं असतं खरं तर. <laughs> एकूण हा सगळा जो कार्यक्रम आहे तो ज्या पद्धतीने घडवला जातो त्याचं खरं तर सगळं श्रेय राजेंद्र पैंना आहे. इतके भरभरून ते बोलले होते बोलत होते आता आणि मला मुद्दाम त्याचा उल्लेख करायला आवडेल की सुरुवातीला त्यांनी शिरीष पैंची एक कविता, त्याच्यामध्ये बाळ जन्माला आल्यानंतरची कविता एक आता वाचून दाखवली इथे की मला आता नीट शब्द आठवत नाही, पण बाळ जन्माला आलं तर हा माझाच जन्म झाला असं त्यांनी म्हटलं आहे. मला वाटतं त्यावेळेला त्यांचा जो जन्म झाला तो आता पुन्हा पुन्हा दन व दरवर्षी त्यांच्या ह्या जन्मदिवशी जन्म देणं परत हा मुलगा करतोय त्यांना, म्हणजे मुलगा जन्माला घालतोय पुन्हा पुन्हा असं म्हणायला हरकत नाही त्या अर्थाने की हे आईचं स्मरण करणं म्हणजे आम्हाला सगळ्या लेखकांना, कवयित्रींना किंवा जी जी साहित्यिक आहेत त्यांना कायम असा प्रश्न पडतो की आता आपल्यानंतर आपल्या पुस्तकांचं काय होणार आणि आपल्या घरातल्या पुस्तकांचं काय होणार, आपल्यानंतर आपल्या लेखनाचं काय होणार, असा कायम सगळ्याच लेखकांना प्रश्न असतो. अशा काळामध्ये जेव्हा असा मुलगा मिळतो आणि आईची आणि आजोबांची ही संपूर्ण परंपरा राखतो त्याबद्दल तुमचं खास अभिनंदन करते मी. शिरीष पैंच्या नावाचा हा एक अत्यंत मानाचा पुरस्कार समजला जातो मराठी साहित्यामध्ये आणि तो आज उषाताईंना मिळाला आहे, त्याचा मला खूप आनंद होतो आहे.
अ, इथे मला सांगायला नक्की आवडेल की शिरीष पै, उषाताई आणि उषा मेहता, मी त्यांना उषाताईच म्हणते, आम्ही त्यांना ताई आणि मैत्रीण, सगळ्यांनी आत्ता सिसिलियानी सुद्धा तेच म्हटलं की आमची मैत्रीण आहे ती, म्हणजे ज्येष्ठ मैत्रीण असणं काय असतं त्याचा अनुभव आम्ही कायम उषाताईंकडनं घेत असतो. आमचा एक वेगळा ऋणानुबंध वेगवेगळ्या पद्धतीचा आहे असं मला वाटतं. हे दोन वर्षापूर्वी हा पुरस्कार मला मिळाला होता, आज उषाताईंना मिळाला आहे. आणि शिरीषताईंबरोबर आणि उषाताईंबरोबर असलेला माझा स्नेह ह्याची मला आज आठवण झाली. म्हणजे मागाशी सिसिलियाने आठवण करून दिली त्या कवी सं कवयित्री संमेलनाच्या ज्याच्यात आम्ही सगळ्या एकत्र करू कविता म्हटल्या होत्या. पण मला आठवतं की एक्क्याण्णव साली मी तीस वर्षाची एकतीस वर्षाची होते आणि त्यावेळेला वृंदा लिमने लिमये माझ्याबरोबर एका कार्यक्रमामध्ये साहित्य अखिल भारतीय साहित्य संमेलन रत्नागिरीला होतं आणि तिथे पहिल्यांदा मी निमंत्रितांच्या काव्यसंमेलनामध्ये म्हणजे सावित्री.